सोन्याचा भाव पाहून ग्राहकांच्या चेहऱ्यावर आनंद. 10 ग्रामची किंमत ऐकून सराफा बाजारात झाली गर्दी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव हे गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज 20 ऑगस्ट 2025 रोजी बुधवारी भारतीय बाजारात सोन्याचे दर किंचित घसरले, तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहेत आजचे सोन्याचे भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज 20 ऑगस्ट 2025 रोजी देशात 10 ग्राम 24 कॅरेट सोन्याचा दर आहे 99,520 रुपये, तर 22 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचा दर 91,227 रुपये आहे. तर 1 किलो चांदीचा दर 1,13,920 रुपये आहे. याशिवाय 10 ग्रॅम चांदीचा दर 1,139 रुपये एवढा आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलत असतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट सोन्यापासून. आज 1 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 5,805 रुपये. 8 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 46,443 रुपये, तर 10 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 58,053 रुपये. 18 कॅरेट 1 ग्राम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,464 रुपये. 8 ग्राम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 59,712 रुपये, तर 10 ग्राम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 74,640 रुपये. 22 कॅरेट 1 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,123 रुपये. 8 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 72,981 रुपये, तर 10 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 91,227 रुपये. 24 कॅरेट 1 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,952 रुपये. 8 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 79,616 रुपये, तर 10 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 99,520 रुपये. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,13,920 रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर सोन्याच्या शुद्धतेनुसार 10 ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. पुढे आपण पाहणार आहोत काही मोठ्या शहरांमध्ये 10 ग्राम सोन्याचे भाव किती आहेत 24 कॅरेट आणि 22 कॅरेटसाठी. आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसारच किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेली GST आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याच्या शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये 24 कॅरेट सोने म्हणजे 99.99% शुद्ध सोने असते. 22 कॅरेट सोने हे 91.60% शुद्ध सोने असते. 18 कॅरेट सोने हे 75% शुद्ध सोने असते. तर 14 कॅरेट सोने हे 58.30% शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.